कथेचे नाव लीला. ही कथा आहे एका जुन्या हॉस्पिटलमधली. तर चला कथेला सुरुवात करूया. लीलाला जुन्या हॉस्पिटलमध्ये रात्रीची शिफ्ट अजिबात आवडत नव्हती, कारण तिला नेहमी काळोख्या आणि शांत कॉरिडॉरमधून चालताना अस्वस्थ वाटायचे आणि विशेषतः जो कॉरिडॉर वर्षानुवर्षे बंद असलेल्या विंगला जोडायचा त्या कॉरिडॉरकडे ती कधीच फिरकायची पण नाही. असं म्हणतात, बऱ्याच वर्षापूर्वी त्या विंगला आग लागली होती आणि त्यामध्ये अनेक रुग्ण आणि कर्मचारी सदस्यांचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून ती विंग बंद होती. अशा अफवा पसरल्या होत्या की विंगला पीडितांच्या अस्वस्थ आत्म्यांनी पछाडले आहे आणि विचित्र आवाज आणि दृश्य काही लोकांनी ऐकले आणि पाहिले आहेत. तसा लीलाचा भूतांवर विश्वास नव्हता, पण तरीही तिने शक्य तितके त्या विंगकडे जाणे टाळले होते. तिने तिच्या सहकाऱ्यांकडून त्या विंगबद्दल अनेक भयानक कथा ऐकल्या होत्या. लीलाचा भूतांवर तसा विश्वास नव्हता, पण तरीही तिने शक्य तितके त्या विंगकडे जाणे टाळले होते. तिने तिच्या सहकाऱ्यांकडून त्या विंगबद्दल अनेक भयानक कथा ऐकल्या होत्या. एका रात्री मात्र तिला विंगेत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. श्वास घेण्यास त्रास होत असलेल्या रुग्णासाठी ती एक अतिरिक्त ऑक्सिजन टाकी शोधत होती. वेळ रात्रीची होती आणि लवकरात लवकर ऑक्सिजनची टाकी पाहिजे होती. ती विंगची स्टोरेज रूम अशी एकच जागा होती जिथे एवढ्या लवकर तिला ऑक्सिजनची टाकी मिळू शकत होती. तिने इतर सहकाऱ्यांना विचारले, पण सगळ्यांनी तिथे काही मिळण्याची शक्यता नाही असे सांगितले. तसेच तिथे जाणं धोक्याचे पण आहे असे सांगितले. पण काही करून लीलाला त्या रुग्णाचे प्राण वाचवायचे होते. तिने एक टॉर्च घेतला आणि विंगच्या दिशेने निघाली. विंगमधल्या स्टोरेज रूममधून ती टाकी घेऊन शक्य तितक्या लवकर तिथून बाहेर पडायचे असा तिचा हेतू होता. आता ती विंगच्या बंद दरवाजासमोर उभी होती. तिला प्रचंड भीती वाटत होती, पण त्या रुग्णाच्या जीवनमरणाचा प्रश्न होता. तिने धीर करून दरवाजा उघडला आणि तिच्या चेहऱ्यावर थंड हवेची झळक धडकली. तिचे हात भीतीने थरथरत कापत होते. तिने टॉर्च चालू करून अंधाऱ्या हॉलला प्रकाशित केले होते. बरेच दिवस बंद असल्याने कोंदट वास हॉलमध्ये येत होता. जमिनीवर धूळ आणि कचरा तर छतावर भिंतीवर आगीमुळे काळंकुट्ट झालेलं दिसत होतं. भिंतीवरून रंगाचे खपले निघाले होते. तर तिला एका साईडला लाल अक्षराने प्रवेश करू नका अशी सूचना देखील दिसली. तिने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले आणि दालनातून खाली चालत स्टोरेज रूमचा ती शोध घेऊ लागली. ती अनेक बंद दरवाजांसमोर गेली. काहींवर रेड टेप किंवा पॅडलॉक होते. त्या दरवाजांच्या मागे काय भयावह गोष्टी दडल्या असतील याची कल्पना करून तिची भीती वाढत होती आणि त्यामुळे ते उघडण्याची हिंमत होत नव्हती. शेवटी ती हॉलच्या स्टोरेज रूमपर्यंत पोहोचली. हिंमत होत नसली तरी धीर एकवटून तिने तो दरवाजा उघडला. दरवाजा बरीच वर्ष बंद असल्याने थोडा घट्ट होता आणि उघडताना त्याचा भयानक आवाज शांतता भंग करत होती. खोली कपाटांनी भरलेली होती. वैद्यकीय पुरवठा आणि उपकरणे धुळीने माखलेली आणि गंजलेली होती. लीलाने ऑक्सिजन टाकीसाठी खोलीमध्ये नजर फिरवली. तिला अशी ऑक्सिजन टाकी पाहिजे होती जी अजूनही सुस्थितीत आणि वापरण्याजोगी असेल. तिला खोलीच्या मागच्या बाजूला एक शेल्फवर एक टाकी दिसली आणि ती त्या दिशेने चालू लागली. जशी ती टाकीजवळ पोचली आणि तिने टाकी हातात घेतली, तिला तिच्या मागे मोठा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिलं तर दरवाजा आपसुकच बंद झाला होता. ती धावत जाऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागली, पण तोपर्यंत दरवाजा पूर्ण बंद झालेला होता. ती भयानक घाबरली होती आणि मदतीसाठी आरडाओरड करत दरवाजा वाजवत होती, पण कोणीही उत्तर देत नव्हतं. तिला जाणवले की हॉस्पिटलच्या या एकाकी भागात तिला कोणीही ऐकू शकत नव्हतं. ती आता अडकली होती. तिला भीती आणि हताशपणा जाणवला. तिला प्रचंड भीती आणि हताशपणा जाणवत होता. तिने आजूबाजूला बाहेर पडण्याचा दुसरा मार्ग पाहिला. तिला समोरच्या भिंतीवर एक खिडकी दिसली आणि ती पोहोचण्यासाठी ती खूप उंच होती. तिने हे देखील पाहिले, छतावर एक वेंट आहे, परंतु तिच्यासाठी ते आत जाण्यासाठी खूपच लहान होते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असल्याचे तिला जाणवले. ती या संकटातून कधी एकदा बाहेर पडेल असे तिला झाले. ती तिथे कायमची अडकली गेली की काय? कोणी तिला कधी शोधून काढू शकेल का असे प्रश्न तिला पडू लागले. तिला तिच्या पाठीमागून कसलातरी आवाज आला आणि ते पाहण्यासाठी ती मागे वळली. तिला सावलीत काहीतरी हलताना दिसले. काहीतरी गडद आणि विचित्र. काहीतरी मानवी आकृतीसारखं दिसणारे, पण माणूस नाही असे काहीतरी.
ते जे काही होते ते लीलाजवळ धावले आणि ते पाहून ती जोरात किंचाळली. लीलाचे हृदय भीतीने धडधडत होते. ती मागे सरकताना थोडी अडखळली. तिच्या थरथरत्या हातात टॉर्च पण थरथरत होता. तिला ती आकृती हलताना दिसत होती. ती आकृती एक अनैसर्गिक, विचित्र हालचाल करत होती. काळोखात ती स्पष्ट दिसत नव्हती. स्वतःचा बचाव करण्यासाठी ती वापरू शकेल अशा गोष्टी शोधत होती. तिने आजूबाजूला काही मिळतंय का हे पाहण्याचा प्रयत्न केला. हे सगळं करत असताना लीलाच्या मनाची तारांबळ उडाली होती. तिची नजर जवळच जमिनीवर पडलेल्या एका धातूच्या पाईपावर पडली. प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर तिने तो पाईप हातात घट्ट पकडला आणि स्वसंरक्षणासाठी समोर केला. आकृती जवळ येत राहिली, पण तिच्या हालचाली विचित्र पण मंद झाल्या होत्या. लीलाचा श्वास आता कोंडला होता. तिच्या मनात भीती निर्माण झाली होती. तिला माहीत होते तिला ह्या खोलीतून बाहेर पडायची संधी हवीय, म्हणून ती त्या गोष्टीचा सामना करायलाही तयार झाली होती. आता तिच्याकडे असलेल्या सगळ्या हिमतीला एकवटून लीला ओरडली, "मागे राहा! मी तुला मला दुखवू इच्छित नाही." तिचा आवाज कापरा जरी असला तरी तिने तिचा अतूट निर्धार व्यक्त केला होता. तिचा तो अवतार पाहून ती आकृती संकोचल्यासारखी वाटली. क्षणाचाही विलंब न करता लीलाने संधी साधली आणि तिच्या सर्व शक्तीने धातूच्या पाईपने त्या आकृतीवर वार केले. आकृतीशी पाईप धडकला आणि एक विचित्र आवाज झाला. आकृती मागे सरकली. तिचे ओरडणे अनैसर्गिक होते. आता लीलाने एक सेकंदही वाया घालवला नाही. तिने आधी दिसलेल्या एका खिडकीकडे धाव घेतली. ती जवळच्या टेबलावर आणि नंतर खिडकीवर चढली. हातात असलेल्या ऑक्सिजन टाकीच्या आघाताने खिडकीची काच फोडून ती दुसऱ्या बाजूच्या कॉरिडॉरमध्ये जाण्यात ती यशस्वी झाली. आघातातून सावरलेली ती आकृती पुन्हा तिच्याकडे झेपावत होती, पण लीला आधीच अर्ध्यावर आली होती. तुटलेल्या काचेतून मिळालेल्या ओरखड्याकडे दुर्लक्ष करून तिने कॉरिडॉरच्या दरवाजाच्या दिशेने धाव घेतली. तिने मागे वळून पाहण्याची हिंमत नाही केली. जीवाच्या आकांताने ती पळत राहिली आणि त्या विंगमधून बाहेर पडली. ऑक्सिजन टाकी घट्ट पकडून ती हॉस्पिटलमध्ये गेली. लीलाचे सहकारी तिलाच शोधत होते. तिला पाहताच त्यांचे चिंतित चेहरे समाधानाने फुलले. तिच्या हातात ऑक्सिजनची टाकी पाहून सर्वांना आश्चर्य वाटले, पण आनंदही झाला. लवकरात लवकर त्यांनी ती टाकी गरजू रुग्णापर्यंत पोहोचवली. लीलाने सर्व प्रकार कर्मचाऱ्यांना सांगितले. ती थोडी घाबरलेली होती, पण विजयाची जबरदस्त भावना तिला सुखावत होती. तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला subcribe नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.